कोकणात बॉक्स क्रिकेटची क्रेज सध्या खूप वाढली आहे. पारंपरिक मैदानावरील क्रिकेटला थोडी वेगळी पण तितकीच उत्साही पद्धत म्हणजे बॉक्स क्रिकेट. कोकणातील गावांमध्ये, विशेषतः तरुणांमध्ये बॉक्स क्रिकेटची मोठी लोकप्रियता आहे. गावगावांमध्ये छोटी छोटी मंडळं किंवा क्लब्स एकत्र येऊन स्थानिक पातळीवर ही बॉक्स क्रिकेट स्पर्धा भरवतात, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेक्षकही सहभागी होतात. बॉक्स क्रिकेटचे मैदान साधारणतः लहान असते आणि या खेळासाठी वेगवेगळे नियम असतात. 5 ते 7 खेळाडूंची टीम असते आणि खेळ कमी वेळातच संपतो, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता टिकून राहते. बॉल्सच्या मर्यादित ओव्हर्समध्ये खेळला जाणारा हा सामना फटकेबाजी, जलद क्षेत्ररक्षण आणि चुरशीची स्पर्धा यासाठी प्रसिद्ध आहे. बॉक्स क्रिकेटमुळे तरुणांमध्ये फिटनेस, मैत्री आणि टीमवर्क यांचे महत्त्व समजते. अनेक ठिकाणी या स्पर्धांना इनामं दिली जातात आणि कधीकधी सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. त्यामुळे कोकणातील बॉक्स क्रिकेट हे फक्त एक खेळ नसून लोकांना एकत्र आणणारा आणि तरुणांमध्ये उत्साह निर्माण करणारा आनंदाचा सणच ठरतो.